सांगलीमध्ये घर फोडून अज्ञात चोरट्याने सोन्याचा ऐवज लंपास केलेला आहे. या प्रकरणी अरविंद निवृत्ती पाटील वय वर्ष सत्तेचाळीस यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी हे सिव्हिल इंजिनियर असून ते आंबेगाव बुद्रुक पुणे येथे राहण्यास आहेत. त्यांचा सांगलीमधील शिवांजली हाऊसिंग सोसायटी माळीमळा कुस्ती केंद्रामागे प्लॉट आहे. त्यांच्या प्लॉटमध्ये बुधवारी रात्री साडेबारा ते पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्याने हॉलचा दरवाजाचा कडी कोयंडा कशाने तरी तोडून घरामध्ये आत प्रवेश केला. दुसऱ्या बेडरूममधील तिजोरी त्या उघडून त्यामधील लॉकर्स तोडून तिजोरीमध्ये ठेवलेले लॉकर्समधील पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे वेडण, अंगठी हा मुद्देमाल चोरून नेलेला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केलेला आहे.